viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शिमला मिरचीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया, त्यातच कढीपत्ता टाकूया आणि बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच शिमला मिरची आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच मसूरची डाळ आहे ती भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. पाच मिनटं झाकण ठेवूया. आपण पाणी नाही टाकणार आहे, वाफेवरच भाजी शिजली जाते छान. पाच मिनिटांनी परत एकदा परतून घेऊया व्यवस्थित अशी. अधीमध्ये एकदा दोनदा अशी व्यवस्थित अशी परतून घेतली की खाली चिटकत नाही आणि बारीक गॅसवर भाजी शिजू द्यायची. तर पाणीशिवाय पण छानपैकी भाजी शिजते. आता पाच मिनटं अजून झाकण ठेवूया. आता पाच मिनटं झाल्यात. आता आपण बघून घेऊया मिरची शिजली का. तर रेडी झाली आपली शिमला मिरचीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.